या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सोमवारी रात्रीपासूनच मुसळधार सुरू असलेल्या पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटात खेड हद्दीत भुयारी मार्गावर दोनशे मीटर अंतरावर दरड कोसळण्याची घटना तीन महिन्यात तिसऱ्यांदा घडली. याखेरीज दोन्ही भुयारांमध्ये विजेचा लपंडाव सुरू असल्यानं अचानक काळोख अथवा प्रखर प्रकाश असल्यानं वाहनचालकांना त्रास होत आहे. दरम्यान कशेडी घाटात प्रामुख्यानं रत्नागिरी तालुक्यातील खेड तालुक्यातील भुयारी मार्गाजवळ वारंवार होणाऱ्या घटना लक्षात घेऊन राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभाग आणि शिंदे डेव्हलपर्स कंपनी यांनी आपत्कालीन परिस्थितीमध्ये रात्री अपरात्री कशेडी भुयाराच्या दोन्ही बाजूनं टीम सज्ज ठेवणं गरजेचं बनलं आहे. अवकाळी पाऊस सुरू झाल्यापासून दोन्ही भुयारी मार्गातील विद्युत प्रकाश व्यवस्था सुरू करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले यांनी देखील आदेश दिले. मात्र पावसाळ्यात वेळोवेळी खंडित होणाऱ्या विद्युत पुरवठ्यामुळे भुयारात प्रखर प्रकाशझोत आणि मिठ्ठ काळोखाचा होणारा खेळ वाहनचालकांसाठी अपघाताला निमंत्रण देणारा ठरण्याची शक्यता आहे.